सगळ्यांनी एकमेकांवर हात चोळून chi ball तयार करायचा आहे. बघा त्या chi बॉलला सुंदर अशा जांभळ्या प्रकाशामध्ये बघा. आजचा शंकर बाबांचा समाधी दिन. शंकर बाबांना आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकून त्यांना साष्टांग नमस्कार. कल्पना करायची आहे त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यात अगोदर आपल्या आईवडिलांना बघा. ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा यांना डोकं टेकून साष्टांग नमस्कार. प्रत्येक क्षणाला आई बाबांचे खूप आभार. शंकर बाबांचे कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर आहे. त्याद्वारे आपण शिवतत्वाशी एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला आई बाबांचे खूप आभार, ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाली आहे ही मनुष्य योनी, ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गावर आहोत. फक्त आणि फक्त चांगला विचार, आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण हो. बघा, या मार्गावर खूप कमी लोक असतात. त्या मार्गावर आपण आहोत. कोणी पुढे आहेत, कोणी मागे आहेत. दत्तगुरु माऊलींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. श्री स्वामी समर्थांचे, शंकर बाबांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आपल्याद्वारे सगळ्यांना हे आशीर्वाद मिळत आहेत. आता आपल्या मिस्टरांना बघा, मिसेसला बघा. त्यांच्यात असणाऱ्या ईश्वरी तत्वाला मनापासून नमस्कार.
खूप आभार शंकर बाबांचे या जपाद्वारे. जय शंकर, जय शंकर. हातात न वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आपल्याद्वारे, या सुंदर जपाद्वारे आपण आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना आशीर्वादारूपी ऊर्जा देत आहोत. एक अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, खूप शक्ती आहे. आता आपल्या मुलांना बघा, ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व. खूप आभार या मातृत्वाचे, पितृत्वाचे या जपाद्वारे. शंकर बाबांची कृपा आपल्या मुलांवर आहे. जय शंकर, जय शंकर. आता आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना बघा, सगळ्या बहीण भावंडांना, सासरकडच्या सगळ्या लोकांना, आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला, प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार या जपाद्वारे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. बघा, आपण सगळेजण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. देवाने निर्माण केलेली आपण एक सुंदर कलाकृती आहोत. समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद. समोरच्याचे खूप आभार. प्रत्येक नात्याचे खूप आभार. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा, सगळ्यांचे खूप आभार. शंकर बाबांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. शंकर बाबांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.
आता आपल्या सुंदर वास्तूला बघा. ओम त्रिशूल स्वस्तिक रूपी सुरक्षा कवचचे कवच आपल्या घराभोवती आहे. या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात शंकर बाबांचे आशीर्वाद आपल्या घराला आणि सगळ्यांना मिळत आहे. आपल्या सुंदर वास्तूचे प्रत्येक क्षणाला आभार. या वास्तूमुळे आपली भरपूर भरभराट होत आहे. आपल्या घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. सगळेजण मानसिक, शारीरिक, भावनिक दृष्ट्या सक्षम आहेत. सगळ्यांच्या डोक्यावर शंकर बाबांचे आशीर्वादारूपी प्रेमाचे हात आहेत. डोकं टेकवून साष्टांग दंडवत शंकर बाबांना. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आणि आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना भरभरून आशीर्वाद मिळत आहे. बघा, एक आर्त साथ शंकर महाराजांना आणि एक मनापासनं प्रार्थना, आपल्याद्वारे सगळ्यांना या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे. आपले आणि आपल्याद्वारे इतरांचे कल्याण होऊ दे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. सावकाश रेकीच्या chi बॉलला वरपासून खालपर्यंत कव्हर करा. नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या chi बॉलमध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा.
chi बॉलवर चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. शंकर बाबांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. या chi बॉलला युनिव्हर्समध्ये ठेवा. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.